Raigad Lok Sabha मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, आर पी I, मनसे आणि मित्र पक्षांचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांची धनगरआळी साई मल्हार चौक इथं जाहीर प्रचार सभा घेण्यात आली आहे. बत्तीस Raigad जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट, आर पी I, मनसे आणि मित्र पक्षांचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराची जाहीर प्रचार सभा घेण्यात आली. सध्या देशभर लोकशाही लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. याप्रमाणेच बत्तीस Raigad जिल्हा लोकसभा मतदारसंघातही तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्या अनुषंगानं महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ रोहा शहरामध्ये जागोजागी कॉर्नर सभा सुरू आहेत. या सभेना सर्व धर्मियांचे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहेत. दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी रोहा शहरातील धनगरआळी इथं साई मल्हार चौक इथं सभा घेण्यात आली. या सभेतही सर्व धर्मियांनी भरपूर उपस्थिती लावली आहे. जणू काही सुनील तटकरेंना पाठिंबा दिला असं दर्शवलं. यावेळी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की आजपर्यंत Raigad जिल्ह्यात जी विकास कामं झाली त्या माझ्यासह तुम्हालाही माहिती आहे की ती कामं फक्त खासदार सुनील तटकरे यांनी केली आहेत. लवकरच रोह्यात सुनील तटकरेंच्या नेतृत्वाखाली मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलही आणणार आहेत. म्हणून आपली ही कामं करून घेण्यासाठी सुनील तटकरेंना भरघोस मताने निवडून द्या. या सभेच्या वेळी माजी उपनगराध्यक्ष महेंद्र दिवेकर यांनी सांगितलं, खासदार सुनील तटकरेंच्या तालीमीत तयार झालेल्या त्यांच्या सुकन्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यामुळंच आपल्या आईचं नाव आपल्यासोबत लागले. आईचं नाव माझ्या नावासोबत लागल्याचा नक्कीच मला अभिमान आहे. या सभेत मंत्री आदिती तटकरेसह माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, माजी उपनगराध्यक्ष महेंद्र दिवेकर, माजी नगरसेवक राजू जैन, महेंद्र गुजर, रमेश साळवी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस सुरेश मगर, शहर अध्यक्ष अमित उकडे आदीसह महिला भगिनी आणि सर्व महायुतीचे घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.
महायुतीच्या सरकारने ठेवलेला असताना आपल्या हक्काचा Raigadचा शिलेदार त्या पंचेचाळीस खासदारांपैकी प्रथम क्रमांकावर असावा हा एक निश्चितपणाने आपल्या सर्वांसाठी मान असणार आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की यंदाच्या वेळेला इतर वेळेसपेक्षा अधिकचं आपल्या सर्वांकडून सहकार्य हे आम्हाला अपेक्षित आहे. मी कधी असं म्हणणार नाही की सगळीच आपली कामं झालेली आहेत का शहरासाठी आपण बघितलेली सगळी स्वप्न त्या निमित्ताने पूर्ण झालेली आहेत, हे मी कधीच बघ म्हणणार नाही. कारण एखादी गोष्ट पूर्ण झाली की आपली लगेच आणखीन आपण मोठ्या गोष्टींची आपण स्वप्न त्या निमित्ताने बघत असतो आणि ही चांगली बाब आहे. ज्या वेळेला आपण इच्छा आकांक्षा शहरासाठी मोठ्या ठेवू त्याच वेळेला आपण त्या पूर्ण करू शकणार आहोत. मला आज या ठिकाणी आपल्या या सभेच्या निमित्ताने सांगायचं आहे की पुढच्या कालावधीमध्ये रोहा आपल्या या शहरामध्ये एक अद्ययावत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलसुद्धा आपल्याला तटकरे साहेबांच्या पुढाकारातूनच आणायचं आहे आणि ते आपण नक्कीच आणणार असा शब्द आज उमेदवाराच्या वतीने मी या निमित्ताने देते.
नावावर लागला नव्हता, पण आज मला अभिमान आहे माझ्या भगिनीवरती का जिने राज्यात धोरण आणलं आणि आता माझं नाव महेंद्र रामभाऊ दिवेकर राहणार नसून वडिलांच्या पुढे माझ्या आईचं नाव लागणार आहे, म्हणजे महेंद्र शोभा रामभाऊ दिवेकर असं माझं नाव लागेल, तसंच आपल्या प्रत्येकाचं नाव त्या ठिकाणी लागणार आहे. हे धोरण आणणारी आपली भगिनी या ठिकाणी बसलेली आहे. हे कार्यकर्ते जसे आम्ही साहेबांच्या तालमीत घडलो तसेच त्यांच्या घरात त्यांच्या बाळकडू घेतलेले अदितीताई असतील, अनिकेत भाई असतील, हे सुद्धा त्याच तालमीत तयार झालेले आहेत. त्यामुळं धोरण आणावं, धोरण करावं हे नेहमीच त्यांना बाळकडू साहेबांकडून मिळालेलं आहे. त्यामुळं आम्हाला ताई अभिमान आहे, आपण हे धोरण आणलं. खरंच आज आम्हाला महेंद्र शोभा रामभाऊ दिवेकर जसं नाव यायला घेतो ते गर्वाने छाती आमची फुगून येते. असे धोरण या महिलांसाठी आपण भविष्यात सुद्धा राबवाल हा विश्वास नक्कीच आहे. मला आपल्याला एवढंच सांगायचं या निमित्ताने का साहेब गेली पाच वर्ष या ठिकाणी खासदार होते, हे विरोधी पक्षाचे खासदार होते. आज आपण आदरणीय मोदी साहेबांच्या सोबत सुदैवाने आहोत, पण मोदी साहेबांची प्रचंड आलेली लाट गेल्या दहा वर्षात आपण सर्वांनी पाहिली.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.